औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची अकोला या ठिकाणी ड्रेसमेकिंग या पदावर कार्यरत आहे. आज मी मुलींना काटकोनाबद्दल माहिती देत आहे. हा काटकोन आहे. हा लाकडी असते, प्लास्टिकचाही असते. तर आपल्याला जो योग्य, सहसा आपण लाकडाचाच वापरतो. याच्यामध्ये एकाच वेळी आपल्याला उंचीचे आणि उंची, आडवं माप आणि उभं माप, लांबी आणि रुंदी एकाच टायमाला आपल्याला दोन्ही टाईम दोन्हीही मापं मिळतात. जसं उदाहरण पहा, जसं आता हा काटकोन आहे, हा आपण असा लावला. पहा इकडे या, हे पहा इथे हे इथे उंची भेटत आहे.
हो.
हां, लगेच आपल्याला या ठिकाणी अशी रुंदी पण भेटत आहे. हां, आणि जर आपल्याला असा आकार द्यायचा असला यांनी, तर आपण या याचा असा आकारही देऊ शकतो. याच्यावर इंचाची मापं असतात. म्हणजे आता समजा आपल्याला हिची उंची घ्यायची असली, माप घ्यायचं असलं तर हे बघा, ह्या अशाप्रमाणे उंची पण घेता येते. इथे अशी आडवी आडवी पण मापं घेता येते.
माप
म्हणजेच याचा उपयोग आपण पॅन्टाची मापं वगैरे घेताना करतो. हां, मांडीचा घेर, कमरेचा घेर, बॉटमचा घेर आणि उंची. ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मापं एकाच टायमाला अनेक वेळेस, म्हणजे याला काय म्हणतात, वेळेची बचत.
हो.
ठीक आहे.
ठीक आहे.
हे अशी मापं घ्यायची, हे असे, हे बघा, असे आपल्याला रुंदी भेटत आहे आणि उंची पण भेटत आहे. ठीक आहे.
हं.